धावडा येथे आई जगदंबा देवीची स्वारी, भाविकांनी घेतले दर्शन व फेडले डोळ्याचे पारणे. हजारो भाविकांनी येऊन या उत्सवात सामील. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आई जगदंबा देवीची स्वारी अति उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी हजारो भाविक महिला पुरुष यांनी घेतले आई जगदंबेचे दर्शन. यावेळी आई जगदंबा देवीची मनोभावे पूजा अर्चा व नवस फेडून भाविक महिला पुरुषांनी अति उत्साह साजरा करत डोळ्याचे पारणे फेडले आहेत. यावेळी संपूर्ण गावात पावलीचा ठेका धरत आई जगदंबा देवीची स्वारी अति उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावर्षी दरवर्षीप्रमाणे आई जगदंबा देवीची स्वारी माजी सरपंच बेलाप्पा पिसोळे यांचे चिरंजीव सचिन बेलाप्पा पिसोळे यांनी घेतले, तर चोराचे सोंग संदीप जयराम टेंभरे यांनी घेतले आहेत. यांच्यासह अनेक नागरिकांनी वेगवेगळ्या प्रकारचे सोंगे या ठिकाणी सादर करून सर्व भाविक भक्तांना या उत्साहाचा लाभ घेतला आहे. या उत्सवाला संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त व लेकीबाळीसह महिला पुरुष तरुण तरुणी या ठिकाणी येऊन हजारोच्या संख्येने भाविकांनी आई जगदंबा देवीचे स्वारीचे दर्शन घेत डोळ्याचे पारणे फेडले आहेत, अशी माहिती धावडा येथील उत्सव समितीच्या वतीने देण्यात आली आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास न्यूज, जालना.